हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करायला सुरुवात झाली. मनोज जरांगे पाटील यांना दिलेल्या आश्वासनानुसार मराठवाडा मुक्तिदिनी म्हणजे सतरा सप्टेंबर रोजीच अनेकांना प्रमाणपत्र मिळाली, परंतु या सगळ्या प्रमाणपत्राची कायदेशीर बाजू आणि भविष्यामध्ये या प्रमाणपत्राचा खरंच उपयोग होईल का याविषयी अनेकांच्या मनात शंका कुशंका आहेत. अनेकांनी न्यूज यात्राला अनेकदा काही प्रश्न विचारलेले आहे, अनेकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आपण आज या सगळ्या प्रतिक्रिया समजून घेणार आहोत. आपण मागच्याही वेळी सांगितलं होतं की आपल्या शंकांचं आम्ही आमच्या परीने निरसन करण्याचा प्रयत्न करू, त्यामुळं आज आपण सगळ्या प्रतिक्रिया इथं समजून घेणार आहोत. जवळपास सगळ्या प्रतिक्रियांना आपण उत्तर देऊ शकत नाही, पण महत्त्वाचे प्रश्न जे पडलेले आहेत कुणबी प्रमाणपत्र काढण्यासंदर्भात, त्या संदर्भामधले जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांना आपण इथं उत्तर देणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात News Yatra. आपण ज्या प्रश्नांना उत्तर देणार आहोत त्यामध्ये आपण पहिला प्रश्न आत्ता इथं सगळ्यात आधी घेणार आहोत आणि तो अतिशय वेगळा प्रश्न आहे. तो यासाठी की अनेकांना असं वाटतं की काही लोकांना की तुम्ही जे उत्तर देत आहेत त्या बाबतीतली माहिती आपण आपल्याकडं नेमकी आहे का. त्यामध्ये एक पहिला प्रश्न आहे की अरे बाबा, आमच्या दिशाभूल करू नका, एकशे ऐंशीपेक्षा ज्या अधिक जाती होत्या ओ बी सीमध्ये ते साडेतीनशे कधी झाल्या ते आधी सांगा. खरं म्हणजे याच्यामध्ये शंका काहीच नाही आहे आणि आम्ही दिशाभूल करण्याचा काही विषयच येत नाही, कारण आम्ही आपली दिशाभूल करण्याचा काही प्रश्नच येत नाही. दिशाभूल करण्याचा हेतू काहीतरी असला पाहिजे. त्यामुळं न्यूज यात्रामध्ये आपण प्रश्न विचारला त्याबद्दल आपले धन्यवाद. इथं कुठल्याही प्रकारची दिशाभूल होत नाही एवढं लक्षात घ्या. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आरचा आधार घेऊन ओ बी सीमध्ये जे काही जाती समाविष्ट झालेल्या आहे त्याला जे न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाणार आहे त्या संदर्भातला एक प्रश्न आहे. तो खरं म्हणजे न्यायालयीन कक्षेमध्ये तो विषय जेव्हा जाईल तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यावरती भाष्य करता येईल. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कुणबी नोंद आहे पण कोणीतरी दाखला देण्यासाठी पैसे मागितलं तर द्यावे का? आता हा खरं म्हणजे खूपच रंजक असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर मला वाटतं जरांगे पाटलांनी दिलेलं आहे आणि आपण अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्यानंतर काय उत्तर द्यावा न्यूज यात्राच्या माध्यमातून हाच आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं प्रमाणपत्र देण्यासाठी पुढं काय काय होईल याचा एक अंदाज याच्याहून येतो आहे, हे मात्र खरं आहे. कारण आपण त्याला एक ग्रामीण भागामध्ये सा कशा पद्धतीने प्रमाणपत्र वितरित केली जातात त्याचं एक उदाहरण म्हणून आपण या प्रश्नाकडे बघूया. एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की माझ्याकडे माझ्या आजोबांच्या नावाने निजामकालीन शेतीचे खातेवही आहे, तरी त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळेल का?
तर मला असं वाटतं की निजामकालीन खातेवही ही काही पुरावा म्हणून या सगळ्या कागदपत्रामध्ये आपण जी दिली तिथं ग्राह्य धरली जाणार नाही, तरीसुद्धा आपण जी समिती नेमलेली आहे त्या समितीसमोर जावं आणि त्यांना अशा पद्धतीचा प्रश्न विचारावा. परंतु खातेवही मात्र कुठल्याही पद्धतीचं, कारण खातेवही तर कोणी पण तयार करू शकतो ना, त्यामुळं त्या खातेवहीला तसं काही अर्थ नाही आहे. असं आपल्याकडे ज्या कागदपत्रांची यादी त्यामध्ये ही खातेवहीचं काही नोंद नाही. एका नोंदीवर आमची सर्व वंशावळ निघू शकते का? तर शंभर टक्के निघू शकते असं त्या जी आरमध्येच म्हटलेलं आहे. कारण एखादी नोंद सापडल्यानंतर वंशावळीचा पुरावा दिला तर बाकी सगळ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळं त्याचा पण फायदा होऊ शकतो. त्यानंतर एक असा प्रश्न आहे की मी ओबीसी आहे पण माझा मराठा समाजा आरक्षणाला पाठिंबा आहे, फक्त त्यांनी ते कायदेशीररित्या घ्यावं. त्यामुळं तोही प्रश्न इथं काही विचारलेला नाही, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. एस सी बी सी म्हणजे काय हे आम्हाला कळत नाही, त्यामुळं हे कुणबी प्रमाणपत्र की एस सी बी सी असा प्रश्न पडलेला आहे. खरं म्हणजे त्याच्यात अत्यंत स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकत नाही त्यांना एस सी बी सीच्या आधारे मराठा समाजातील जे पात्र उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळं तोही प्रश्न इथं आम्ही उत्तर दिलेलं आहे. आता न्याय राहिला नाही, कोणत्याही जातीच्या लोकांना विचारले की तो आपल्या जातीच्या बाजूनं बोलतो, त्यामुळं कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा असं होऊ शकतं का असं त्यांचा इनडायरेक्टली प्रश्न आहे. तर त्याबद्दल ग्रामीण भागामध्ये काय होऊ शकतं याची प्रतिक्रिया म्हणून आपण या प्रश्नाकडे बघूया. त्यामुळं त्यानंतर एक प्रश्न आहे की राजकीय आपण मा भाष्य केलं होतं की आता आगामी ज्या निवडणुका आहेत तिथं ओबीसीचं प्रमाणपत्र वापरलं जाऊ जाऊ शकतं, तर तिथं ते पडताळणी झालेलं प्रमाणपत्रच वापरलं जाऊ शकतं असं आपण इथं क्लॅरिटी म्हणून सांगू शकतो. आणि काही जणांचं म्हणणं आहे की वापरलं तर तुम्हाला काय अडचण आहे, तर आम्हाला काही अडचण असण्याचा प्रश्न नाही. तिथं ते रा निवडणूक आयोगाची जी प्रक्रिया आहे तिथं राबवणारे लोक त्याच्यावर निर्णय घेतील, पण ते पडताळणी झालेलं कुणबी प्रमाणपत्र तिथं चालू शकतं असं आत्ताची माहिती आहे. खानदेश, विदर्भ, कोकणात कुणबी नोंदी असणाऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाही का? तर तिथं ऑलरेडी प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे आणि ज्यांच्याकडे अजूनही पुरावे सापडलेले आहे, ज्यांना नवीन काढायचे आहे त्यांना तिथं पुरावे मिळू शकतात, त्यामुळं तोही काही विषय नाही. बाकी राजकीय प्रश्न भरपूर विचारलेले आगामी निवडणुकीच्या बाबतीत, तर त्यामुळं तो आपण विषय एकदा क्लिअर केलेला आहे की ज्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालं, ज्यांचं प्रमाणपत्राची पडताळणी झालेली आहे, अशांना निवडणूक आयोगाच्या ज्या नियमानुसार ती निवडणूक लढवता येईल की नाही हा त्यावेळेसचा प्रश्न आहे. तर त्या त्यावेळेस आपल्याला तिथं निव संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी माहिती देईल. याशिवाय नोंद असेल तर प्रमाणपत्र दिले पाहिजे आणि ज्याला प्रमाणपत्र मिळालं आहे तो निवडणूक उभी उभा राहू शकतो का, यात तर काय अडचण वाटते? तर हा पुन्हा तोच प्रश्न आहे, आपण तो चुकून परत वाचला, कारण त्या संदर्भातले प्रश्न आता एकदाच निकाली काढलेले आहेत आपण की निवडणुकीच्या संदर्भामधलं पडताळणी करा आणि तिथं तुम्हाला निवडणूक च्या अधिकारी जे आहे ते तुम्हाला त्याबद्दल माहिती द्यायला सक्षम आहेत, ते तुम्हाला माहिती देतील. यानंतरची एक प्रतिक्रिया आहे, कुणबी नोंद नसेल तर काय करावे? खरं म्हणजे कुणबी नोंद नसेल तर काय करावे हा प्रश्नच उद्भवत नाही. ज्यांच्या कुणबी नोंदी आहे त्यांनाच प्रमाणपत्र दिली जाणार आहे आणि ज्याच्याकडे नोंद नाही त्याला प्रमाणपत्र मिळणार नाही, अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
धाराशिव जिल्ह्यातील लोकांकडे थोडं लक्ष केंद्रित करावे. आता आपण सर्व मराठवाड्याचेच प्रश्न घेतो आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये धाराशिवसुद्धा अंतर्भूत आलेलं आहे. जे नियम छत्रपती संभाजीनगर, बीडला आणि नांदेडला आहे तेच धाराशिवला पण आहेत, त्यामुळं तिथं विषय वेगळा विषय करायची काही गरज येणार नाही. एक अशी शंका उपस्थित केली की माझ्या वडिलांची व चुलत्याच्या निर्गम उतार्यावर आर्य जातीच्या रकान्यात उल्लेख आहे व माझ्या भाऊ व मुलांच्या उतारावर मराठा आहे व आजोबांच्या एकोणीसशे साठच्या सातबारावर कुणबी नोंद आहे. वडील व आजोबा मयत आहे. मला नातेवाईक आत्याच्या नातेवाईकाकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, मला मिळेल का? तर आत्यांचं आपण ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे की म्हणजे त्यांच्या आत्या जर असेल समजा तर ती वंशावळ फक्त तिथं जोडायची आहे आणि त्या पद्धतीनं ते जिथं समिती नेमलेली आहे त्या समितीला हे सगळी माहिती दिलेली आहे की या सख्खी आत्या ही चालू शकते. त्यामुळं तुमच्या पूर्वजांची जर सख्खी आत्या असेल तर त्या आधारे ते प्रमाणपत्र त्यांना आणि त्यांची वंशावळ इकडं असं ते प्रमाणपत्र मिळू शकतं. अशी आत्ता ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीनं प्रमाणपत्राचं थेट वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्या अधिकाऱ्यांशी बोलून आम्ही सांगू हे माहिती देत आहे. माझ्या मामाची नोंदी आहेत, आत्याची नाही नोंद, मग काय करायचं? हा थोडासा क्लिष्ट प्रश्न आहे प्रश्न आहे पण सख्या आत्या असतील, सख्खे काका असतील, सख्खे भाऊ असतील, त्याच्यामुळं यांना मिळणारच आहे. तर मामाच्या बाबतीमध्ये ती वंशावळने मामाच्या तिकडच्या बाजूच्या लोकांना ती लागू होईल अशी आत्ताची आमची माहिती आहे. माझ्या वडिलांचा जन्म झाला त्या जन्मासमोर कुणबी अशी तहसील कार्यालयात नोंद आहे, मग काय करावं लागेल? तुम्हाला सरळ सरळ ती नोंद दाखवून वडिलांचंही कुणबी प्रमाणपत्र आधी काढता येईल आणि त्यानंतर तुम्हालासुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. आता काही जणांनी याच्यावर थोडीशी टीकात्मक पण प्रतिक्रिया व्यक्त केली की बाबा हे फक्त डोहाळे लागलेले आहेत आणि याच्यातून काही आउटपुट येणार नाही. तर ठीक आहे, आता ज्यांना प्रमाणपत्र घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी अशा प्रतिक्रिया आपण मुद्दाम सांगतो आहोत की आजूबाजूला तुमच्या अशा प्रतिक्रिया येत राहतील, पण तुम्हाला पात्र काही न नोंदी सापडत असतील आपण सांगितलेल्याप्रमाणे तर आपण प्रमाणपत्र काढायला काही हरकत नाही, कारण सरकारने जे निर्णय घेतलेला आहे तो प्रमाणपत्र वितरित करण्यासाठीच दिलेला आहे. आता ओबीसींचे प्रमाण यामुळे वाढणार आहे की नाही, तर स्वाभाविकपणे वाढणार आहे, त्याच्यावर आपण वेगळी चर्चा करूयात. माझ्या आई-वडील एक्सपायर आहेत पण ते गव्हर्नमेंट सर्वंट होते, त्यांच्या मस्टरवर कुणबी मराठा तर नोंद आहे, तर माझ्या आईच्या आईला प्रमाणपत्र मिळू शकेल का? आईचे वडील वारलेले आहेत, आईना आईला शंभर टक्के प्रमाणपत्र मिळू शकतं, पण तुमच्या त्या आधारे तुम्हाला मिळू शकणार नाही. आईच्या तिकडच्या नातेवाईकांना मात्र त्याचा फायदा होईल. आत्ताचा नियम जो आहे तो असाच आहे की भावकीतली वंशावळ असं त्याच्यात म्हटलेलं आहे सरळ सरळ. खूपच छान आणि रास्त माहिती योग्य पद्धतीने दिली त्याबद्दल धन्यवाद. अशी पण एक प्रतिक्रिया आली, अशा एक प्रतिक्रियांचं आलं की आम्हाला बरं वाटतं जरा. माझ्याकडे निजामकालीन शेवटी काय काय आहे त्याच्यावर कुणबी म्हणून नोंद आहे, पुढे काय करावे? त्यामुळं ह्याच आधारे जी आर निघालेले, त्यामुळे पुढे काय करावे ते समितीकडे जाऊन अर्ज करावा. अर्ज कसा करावा हे आपण एका आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं तो व्हिडिओ बघावा किंवा इतरही अनेकांनी अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे, जो कुठे आपल्याला याची माहिती मिळेल तिथून माहिती घेऊन आपण अर्ज करावा असं आम्ही सांगू शकतो. सगळे सोयरे यात समाविष्ट आहे का? याच्यामध्ये अजिबात सगळे सोयरे समाविष्ट असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण हैदराबाद गॅजेटच्या आधारे पुरावे सादर करून आपण वंशावळीचा पुरावा दिल्यानंतरच ते मिळणार आहे. रक्ताचे वंशावळ नात वंशावळी जोडली पाहिजे. पंजोबा खापर पंजोबा रक्ताचे नाते तर तरच काम होईल असं एकाने सांगितलेलं आहे. हीच हे त्याच्यानंतरचीच प्रतिक्रिया आहे. आपल्या खालीच जी प्रतिक्रिया आहे तेच आपल्याला दिलेलं उत्तर आहे. खरं म्हणजे आपण आपल्या खालची प्रतिक्रिया वाचावी हेच तुम्हाला उत्तर आहे. सर्वच लोक प्रमाणपत्र घेणार नाही, त्यांच्यामध्ये मतभेद आहे. आता ज्याचा ज्याचा प्रश्न आहे आम्ही त्यांना काही म्हणू शकत नाही बळजबरीने की तुम्ही प्रमाणपत्र घ्या, पण ज्यांना घ्यायचे असतील त्यांनी घ्यावे असं आपण सांगू शकतो. विदर्भात मराठा समाजाला आरक्षण मिळवायसाठी काय करावं हे आम्हाला माहीत नाही. मग त्याकडे काही जण कुणबी प्रमाणपत्र आहे, कुणबी पण आहे असं पण म्हणतायत. तर एक मराठा लाख मराठा असं त्यांनी घोषणा दिलेली आहे. शिवराय पुरुषोत्तम काळे, इच्छापूर तालुका नांदूर असं त्यांनी पूर्ण नावानिशी प्रतिक्रिया विचारली. विदर्भाला वेगळा नियम नाहीच आहे, कारण विदर्भामध्ये आधीच कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालं. याच नियमानुसार तुम्हाला तिथं प्रमाणपत्र काढता येईल, त्याच्यामुळं त्याच्यासाठी काही वेगळ्या जी आरची तिथं गरज नाही. मला कुणबी सर्टिफिकेट प्राप्त झालं आहे, परंतु माझ्या बायकोला शपथपत्र देता येईल का? तर असं आत्ताच्या नियमानुसार देता येणार नाही अशी आमची माहिती आहे. तरी पण आपण निवड समितीकडे जाऊन विचारणा करा आणि वेळ वाया घालवू नका. आमची एकोणीसशे एकोणसाठमध्ये मराठा कुणबी जमिनीच्या नोटरीवर अशी नोंद आहे, तरी तहसील कार्यालय कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथली ती नोंद आहे. तर साताऱ्याचं गॅजेटचं जेव्हा ह्या आधी पण एकदा प्रश्न आपण घेतला होता, तो चुकून आपण दुसऱ्यांदा घेतला. मी फुलमाळी आहे, पण मनोजदादा तुमचं मत बरोबर तुमच्यासोबत आहे. आता ठीक आहे, त्यांचं त्यांनी तर मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. पवार नावाने कुणबी नोंद आहे व पवार यांचे नातेवाईक कदम आहेत, तर ते पवार आणि कदम यांना प्रतिज्ञाबद्ध करून चालेल का? तर असं पद्धतीचं चालणार नाही. साधारणपणे चव्हाण चव्हाण किंवा शिंदे शिंदे असे असतील तर त्यांचे पण वंशावळीचे पुरावे जुळाले जुळले तरच ते प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याच्यामुळं अशीही सध्या तरी परिस्थिती नाही. मामाची कुणबी नोंदीच्या बाबतीत अनेकांनी प्रश्न विचारलेले. आपण जे रिपीट प्रश्न घेतलेले आहे खरं म्हणजे ते बऱ्याच जणांनी रिपीट विचारलेले आहेत म्हणून घेतलेले आहेत, कारण अनेकांनी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तोच प्रश्न विचारला होता, नंतरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तोच प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळं आपण तो प्रश्न घेतलेला आहे अशी शक्यता नाकारता येत नाही. असे दोन प्रश्न आहेत की जे आपण रिपीट झाले पण ते आधीच्या आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये विचारलेले आहे. मामाकडे कुणबी नोंद सापडली आहे असे मामाचे प्रश्न खूप जणांनी विचारले आहे. त्याला एकच उत्तर आहे की मामाच्या बाबतीमध्ये त्यांना तिकडच्या बाजूला चालेल, मामाच्या वंशावळीला, इकडे चालणार नाही. आत्याच्या घरी कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे ते आम्हाला चालेल का? तर आता आपण आधीच सांगितलेले की आत्याचं चालतं, फक्त आत्याचे म्हणजे आपल्या वडिलांच्या बाबतीमध्ये त्यांचं आणि त्यांचं ते शपथपत्र घ्यायचं आणि त्यानुसार पण मग आत्याचं आहे म्हणजे त्यांच्या तिथं बाकीचे पण प्रमाणपत्र असू शकतात, ते शोधावं लागतील, तर ते शोधण्याचा प्रयत्न करावा. असे अनेक प्रश्न याच्यामध्ये दररोज विचारले जात आहेत आणि विशेष म्हणजे काही व्हिडिओ जुने झाले तरी त्यामध्ये प्रश्न विचारण्याचं प्रमाण हे वाढतच आहे. हैदराबाद गॅजेटमधील विदर्भातील मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पुरवठा घेतला पाहिजे. आमच्याकडे पण मराठा समाजाला आरक्षण मिळालेच नाही, कारण आमच्याकडे कुणबी कास्ट मिळाली तर काय करायचे ते सांगा, आमच्याकडे मिळण्यासाठी काय करायचे ते सांगा.
खरं म्हणजे आता हे विदर्भातला प्रश्न आहे, पण विदर्भामध्ये आधीच असे पुरावे असतील तर त्यांनी पद्धतीने जावं लागेल. तिथं फक्त आत्ता जशा मराठवाड्यामध्ये गावागावामध्ये समित्या नेमल्या जाणार आहे तशा समित्या नेमल्या जाणार नाहीत. आता या समित्या म्हणजे जे तिथले तहसीलदार आहेत, सहाय्यक कृषी अधिकारी आहेत आणि ग्रामसेवक आहेत, यांना ऑलरेडी हे काम सांगितलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं. अर्ज तहसील कार्यालयात करायचा आणि ह्या लोकांना त्या अर्जाच्या ज्या ज्या गावामधून, ज्या ज्या तालुक्यामधून अर्ज आलेले त्या त्या गावातील संबंधित तहसीलदार, संबंधित ग्रामसेवक आणि संबंधित सहाय्यक कृषी अधिकारी या सगळ्या अर्जांचा निपटारा करणार आहेत. त्यामुळं विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे, त्यांना रितसर जशी पारंपरिक पद्धत आहे जात प्रमाणपत्र काढण्याची त्या पद्धतीने जावं लागेल. मराठवाड्याच्या बाबतीत मात्र आता ही विशेष बाब म्हणून यांना सोयी सवलती आणि सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्या हा मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा परिणाम आहे. बाकी मग जरांगे मराठा समाज यांची फसवणूक करत आहे का असा प्रश्न विचारलेला आहे. ते आंदोलक ठरवतील, त्यांना ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र मिळतील त्यांच्या प्रतिक्रिया अर्थातच वेगळ्या असतील. आणखीन राजकीय प्रश्न भरपूर आहेत. काही लोकांच्या नावावर अशी टीका केलेली आहे. आपण सध्या या राजकारणाला बाजूला ठेवूया. आजोबाच्या सख्या पुतण्याची एकोणीसशे तेहतीसचा प्रवेश निर्गम आहे, त्यावर कुणबी नोंद आढळते, मग मी काढू शकतो का? तर याला आपण ऑलरेडी उत्तर दिलेले आहे की अशा नोंदी असतील त्याचा तोच पुरावा म्हणून ग्राह्य ग्राह्य धरले जाणार आहे आणि त्याच्यामुळं त्यांना प्रमाणपत्र दिली जाणार आहे. त्यामुळं असे अनेक प्रश्न आहेत. आपण हळूहळू सगळे प्रश्न घेत जाऊ. काही प्रश्न याच्यामध्ये रिपीट होण्याची शक्यता असते, कारण परत परत तेच प्रश्न विचारले जातात. एक शेवटची प्रतिक्रिया आपण घेऊन थांबूयात. महाराष्ट्रात अभ्यासक आणि कायदे पंडिताची कमी नाही, पण हे समाजासाठी काहीच करत नाही, कमी पडत आहे, फक्त अभ्यासच करत बसतात, अशी पण एक प्रतिक्रिया प्रतिक्रिया आलेली आहे. त्यामुळं अभ्यासकांनी याच्यावर विचार करावा आणि अभ्यासकांनी त्याला उत्तर द्यावं असं आम्ही सांगू शकतो. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये दहा टक्के मराठा आरक्षण दिलं, ई डब्ल्यू एसमधून वगळलं गेलेलं आहे, तर ओबीसीमधून परत तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे असा एक प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळं या आरक्षणाचा प्रश्न ज्यांनी सोडवायचा त्यांनी एक कोणता तरी मार्ग काढायला पाहिजे, तो निघत नाही म्हणून हे वेगवेगळ्या पद्धतीने आरक्षण दिलं जात आहे का असा आम्हाला प्र पडलेला प्रश्न आहे. जो तुम्हाला पडलेला आहे तोच प्रश्न आम्हाला पडलेला आहे. त्यामुळं सर तुमचा एक मुद्दा पटलेला नाही, आर्थिक निकषावर आरक्षण नाही होऊ शकत, कारण श्रीमंत गरीब होऊ शकत नाही, पिढ्यानपिढ्या श्रीमंती टिकू शकत नाही. असं खरं म्हणजे आम्ही असं आर्थिक निकषावर आरक्षण द्या असा मुद्दाच आम्ही मांडलेला नाही. त्यामुळे आमचा मुद्दा न पटण्याचा कुठं विषय होतो, आम्ही कुठं बोललो असं की आर आर्थिक मुद्द्यावर आरक्षण द्या असा आम्ही मुद्दाच मांडलेला नाही, त्यामुळं तो काही विषय येत नाही. जातीवंत शहाण्णव कुळी क्षत्रिय मराठा यांचे कुणबीमध्ये रूपांतरित करणारे कायदे नको वगैरे असं एक प्रतिक्रिया आहे. हैदराबाद गॅजेटियर कुठे मिळणार असा एक प्रश्न आहे. खरं म्हणजे ते आता सगळीकडे उपलब्ध झालेले आहे, त्या संदर्भातले अनेकांनी व्हिडिओ पण केलेले आहे. आपणही मागच्या एका व्हिडिओमध्ये याची माहिती दिलेली आहे.
सर्वसामान्यांचा लढा मनोज जरांगे पाटील लढत आहे, त्यामुळं आम्हाला न्याय मिळू शकतो अशी एक प्रतिक्रिया आलेली आहे. सर्व मराठ्यांचीही काही कामे होतील त्याबद्दल कोणी आक्षेप घेण्याची गरज नाही. धोका फक्त राजकीयदृष्ट्या वंचित बहुजनांना आहे असं ते म्हणते, त्याच्यात वाटेकरू होत आहे, त्यांची एक प्रतिक्रिया आहे आणि त्यामुळं तसं होऊ शकतं अशी प्रतिक्रिया आपण आधीच दिलेली आहे. त्यामुळं आपण परिणामावर आत्ता बोलतच नाही आहे, काय होणार आहे काय नाही. आपण आता फक्त निर्णय आणि त्याची अंमलबजावणी आणि त्याचा फायदा कसा घेता येईल आणि त्याचा कोण कोण फायदा घेऊ शकतो हा आपला चर्चेचा विषय आहे. या जी आर आरची मागणी पाटलांनीच केली होती, तर बरोबर आहे, त्यांनीच मागणी केली होती, त्यांनी त्याच मागणीच्या आधारे उपोषणही सोडलेलं आहे आणि असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर पण केलेलं आहे. आता बाकी आणखीन खूप प्रश्न आहे, परंतु एकावेळी इतके प्रश्न घेता येत नाही. राजकीय प्रश्न टाळू, पण न्यूज यात्रावर आपल्या प्रश्नांना आपण वेळोवेळी उत्तर देत राहणार आहोत. आपण काही प्रश्न असतील तर शंका विचारायला हरकत नाही, अशा शंका असतील तर त्याचं उत्तर आपण नक्कीच देणार आहोत. आणि आपल्या शंकांचं समाधान जर होत नसेल तरीसुद्धा आपण पुन्हा प्रश्न विचारू शकता, आपण त्याला आवर्जून उत्तर देऊ. आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्ही आधीचा प्रश्न विचारला होता पण समाधान झालं नाही म्हणून आम्ही हा परत परत प्रश्न विचारतो. परत विचारलेल्यावर सांगा, कारण कधी कधी काय होतं की आम्ही दुसऱ्यांदा तो प्रश्न वाचतो आणि तो विनाकारण वेळ त्याच्यामध्ये सगळ्यांचाच वाया जातो. त्यामुळं आपण विचारलेला प्रश्न एकदाच विचारावा ही विनंती. आपण असाच प्रतिसाद देत राहा आणि पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.